रे मीडिया, Nisargyatri, I I T प्रवर्तक यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रोग्राम अरेंज केला गेला होता. प्रत्येकाचं डेडिकेशन, प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन खूप सुंदर होतं. म्हणजे तीन दिवस अखंडपणे पाहावा असा हा सुंदर प्रोग्राम होता.
रिसबूड मराठे आणि त्यांचे सगळे सहकारी गेले बारा वर्ष याच्यावर सातत्याने काम करतायत कोकणात राहून. कुठल्याही वयाच्या आणि कुठल्याही क्षेत्रातल्या माणसाला सहज इंटरॅक्ट होईल अशा प्रकारचे डिस्प्ले आहेत.
आत्ता मी हे कातळ शिल्प प्रदर्शन बघायला आलो होतो. मला अजिबातच कल्पना नव्हती की असं काही आहे आपल्या कोकणामध्ये. उत्सुकता चाळवली गेली, एवढंच मी आत्ता म्हणेन की ही नक्की जागा काय आहे आणि नक्कीच इथे भेट द्यायला आवडेल.
ते कातळ शिल्प म्हणजे काय, ती कुठे आहेत, तिथेच का आहेत, ती कशी सापडली, त्याच्यातनं काय सांगायचं असेल याच्यावर त्यांची टीम काय कार्य करतीये, प्लस ते कुठल्या टूल्सनी बनवलेली असतील, ती टूल्स पण इथे प्रदर्शनामध्ये ठेवलेली आहेत, तिथली चित्र आहेत, काही माहितीपट त्यांनी बनवलेले आहेत ते दाखवतात.
आता डॉक्युमेंटरी पाहिलं तर खूप अशी इंट्रिगिंग होती. म्हणजे जसं त्यांनी ती डॉक्युमेंटरी केलेली आहे तसं हळूहळू त्याच्यात अजून इंटरेस्ट येतो आहे. म्हणजे आता पुढे काय, पुढे कसं, आता कसं काय करणार आहे, आता हे शोध सगळं कुठून आहे, आता पुढे काय होणार आहे, सगळं त्याच्याबद्दल.
आता ही गोष्ट पण नाही ना अजून माहिती लोकांना की अशा पण गोष्टी असतात. बट जे तू पझल बनवले that is a very good, like म्हणजे लहान मुलं पण इंटरेस्ट होतील त्यामध्ये. हा हा, मस्तच आवडलं मला खूप.
काही गोष्टी बघायला पण ठेवलेल्या आहेत, त्याची प्रतिकृती तयार केलेल्या आहेत.
कोकणाचं महत्त्व एका वेगळ्याच दृष्टीने लोकांच्या पुढे येईल, कारण कोकणाबद्दल अभ्यासकांमध्ये एक समजूत आहे की मानवाचा वावर कोकणामध्ये फार पूर्वी नव्हताच, कारण दलदलीचा प्रदेश होता. हे एक प्रमुख स्टेप आहे की कोकणामध्ये पूर्वीच्या काळीही अगदी म्हणजे मेसोलिथिक म्हणा किंवा अपर पॅलिओलिथिकमध्ये माणसाचा वावर तिथे होता आणि हे लोकांच्या लक्षात आल्यानंतर त्यातली अद्भुतता जी आहे ती जास्त वाढेल, त्याचं आकर्षण लोकांना जास्त वाटेल.
कथाकारी आणि कलार्पिता माझी संस्था असं मिळून आम्ही अश्म-वेध म्हणून जो एक एक्सपिरियन्स एक्झिबिशन आहे तो एक एक्सपिरियन्स द्यायचा प्रयत्न आहे.
हा संपूर्णतःच अनुभव आमच्यासाठी खूप वेगळा होता, कारण आम्ही दोन मुख्यतः स्टाईल्स निवडल्या होत्या, कथक आणि भरतनाट्यम. तर मूळतः या स्टाईल्स खूप स्ट्रक्चर्ड आहेत, त्यामुळे त्याच्यातनं कातळशिल्पसारखा विषय मांडणं हे आमच्यासाठी खूप एक चॅलेंजिंग होतं.